ते असं आहे की डी बी टी जेव्हापासून चालू झाली तेव्हापासून जे रेग्युलर पेमेंट होते ते बंद झाले आणि जे नवीन पेमेंट होते तो ते पण बंद झाले. तर जे डी बी टी जवळपास आठ दहा महिन्यापासून चालू आहे ते, तर डी बी टीच्या नावाखाली ते जे पेमेंट रेग्युलर चालू होते तेही बंद झाले आणि ते चालू जे मंजुरी झालेले आहेत ते पण अ, बंद आहेत. आता डी बी टीला वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे यायलेत, कधी नेट चालत नाही, कधी अपडेटिंगचा प्रॉब्लेम, कधी नो मॅचचे प्रॉब्लेम. ह्या प्रॉब्लेममुळं जवळपास आपल्या तालुक्यातील हजार एक लोकांची डी बी टी राहिलेली आहे, ते पगारीपासून वंचित आहेत. ते सुरळीत ते सुरळीत व्हावे म्हणून आम्ही एक दिवसीय आंदोलन केलेलं आहे.
तर तहसीलदार साहेब आले त्यांनी
म्हणले जवळपास ऐंशी टक्के झाले, बाकीचे राहिलेले आम्ही आमच्या स्तरावर करून घेऊ. आणि याच्यात जे आण- आणखी एक मागणी होती आमची की एक ते दीड वर्षापासून लोकांचे पेमेंट थकीत आहेत आणि ते पेमेंट ज्या दिवशी डी बी टी झाली त्या पै त्या दिवशीपासूनच पेमेंट पडायलं. मागची जे मंजुरीची तारीख आहे त्याला दीड ते दोन वर्ष व्हायला, ते पेमेंट येईना, तर ते पेमेंट आम्हाला जेव्हा मंजूर झाली तेव्हापासूनचं पेमेंट आम्हाला मिळावं अशी आमची मागणी होती. तेव्हा तहसीलदार साहेबांचं असं म्हणणं आहे की बाबा आमच्या स्तरावर जे आहे ते आम्ही करू, पण जे डी बी टी केल्यानंतर जे पेमेंट पडते ते वर शासनाचं आहे, शासनाचं ते आहे, आम्ही त्या तसं त्यांना कळवू आणि त्याची पूर्तता करू.